आत्ता बघूया वाघ आपण दिसता काय खया तो बघूया. कोना देखो ना देखो ना गाय कोण आहे गाय, गावसे आई आहे कोण आहे गाय. <laughs> आता आम्ही जातो पेंग्विन बघू. कमालच वाटतं भेंडी, असं वाटतं दुबई बिबई वरून पाणी येईल काय नाही, चवीक तर सेमच हा. काय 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 अक्षरशः आम्ही हैराण झालो. हे बघा फिरतो ह्या दाबू का दाबल्यावर कांदो कापता. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर आज आम्ही इलेलो असो राणीच्या बागेत. तर बघा तुम्ही काय काय नवीन प्राणी वगैरे इलेत असं आमका खबर इल्या. आणि लास्ट टाइम इलेलो तेव्हा जास्त गर्दी नव्हती, म्हणजे गर्दी होती आणि ह्या टायमिंगला गर्दी नाही. तर बघू काय काय नवीन प्राणी कुठले असत, काय काय इले होते, आम्ही कोण कोण इलं ते पण तुमका दाखवतो. हे बघ, ही गावचून इली असत सानिका, शुभम, हे बघा सोम आणि ह्या पण असा चिंच चिंच घेतलं. तिकीट तर आम्ही ऑनलाईन काढलो मगाशीच, म्हणजे येताना तिकीट काढून निघालेलो. इकडे पास लागता, मग क्यू आर कोड येतात, क्यू आर कोड स्कॅन करून आतमध्ये एंट्री करायची. तर चला बघूया आतमध्ये. इकडे गर्दी पण आहे बघा, काउंटर आहे ह्या साईडला. आणि चिंचही घेतली नाही, चिंच दाखव. ह्या बघा, हा तिखट, ह्या गोडवाला चिंच आणि ह्या आंबटवाला, ह्या तिखटवाला चिंच. तरी फर्स्ट टाइम इले सानिकानी राणीच्या बागेत. आम्ही तर जाऊन इलेले असो, ही गावसून डायरेक्ट प्राणी बघू गेले. आता बघू वाघ बीग असं, गेल्या टाइम आम्ही इलो ते वाघ वगैरे होते सगळे. आणि आज बघू काय काय बघू भेटतात. आता नवीन प्राणी इलेत अशी खबर लागलेली आहे, बघू काय काय प- नवीन कुठले कुठले प्राणी इलेत ते. इकडे हे तिकीट काउंटर हा ऑनलाईन. इकडे एका माणसाची लहान अडल्टची पन्नास रुपये तिकीट हा आणि लहान पोरांची पंचवीस रुपये. तर आम्ही आता सकाळीच येताना निघताना काढून इलेलो असो तिकीट बिकीट. चला आता आतमध्ये जाऊया, बघूया काय काय नवीन प्राणी कुठले इलेत ते. पक्षी असतले बघा, बघूया आता पक्षी संग्रहालय कसले ब- <laughs>
जेलमध्ये मोहम्मद इधर आ, मोहम्मद इधर आ, मोहम्मद इधर आ.
हे बघा,
अच्छा, एका डोळ्याचा व्हिडिओ पण
हे बघा, हे आता आम्ही इकडे प्राणी बिणी बघून इलो आणि कसं त्यांनी पॅक केले नी, पूर्ण वर नेट आहे बघा, झाडात पूर्ण पॅक केलेला, म्हणजे प्राणी बाहेर येऊ शकत नाही आपलं पक्षी. आता बघूया पुढे कुठे काय काय असं. आता नवीन आता कुठले प्राणी इलेत ना ते बघू. सर लास्ट टाइम तर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, ते सगळे वाघ बीग होते, ते पण बघूया, तुमका दाखवते काय काय असत नवीन ते. वाघ बीग सगळेच आपण बघत बघत आता सुरुवात केलो इकडून, आता पूर्ण फिरत फिरत बघूया काय काय नवीन. वाघ तर बघूच पहिलो सगळ्यांका. इकडे मग हे बघा ह्या साईडला समोर देखो ना, देखो ना, देखो ना गाय कौन है गाय, गाव से आई है, कौन है गाय.
देखो ना, देखो ना गाइस, हम किधर आए गाइस.
<laughs> आपल्या मगरी असत, बघूया मगरी मोठे झाले आहेत काय. लास्ट टाइम बारके होते, आता मोठे झालेत काय बघा. हे बघा, इकडे फोटोशूट करतात ह्या मगरी बरोबर.
बॅग पण तिथे टाकला तर चालला.
ही बघा प्रॉपर आपल्याला दिसली बघा मगर. ही बघा, लास्ट टाइम एवढे दिसले नव्हते. पहिला डेंजर रे सुज्ञ डोळ्या
घरी दिसतंय ना
सुज्ञ काढ
माझं काही ना. हे फोटो फोटो फोटो
काढ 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 काढले.
ते
हम्म हे बघ, हे बघ, हे बघ. मगरी बघून झाले आणि ह्याच्यानंतर बाहेर आता कडे फोटोशूट चालू अजून पण. अजून एवढे प्राणी बघू शकत आणि आम्ही अजून हयच असतो, म्हणजे अजून किती फिरायचा. चला पटापटा मेल्यानो, चला पटापटा. आता आपण कासव आणि नागोबा मामा बघूया, तिकडे असत ह्या साईडला पुढे बघूया आता. हे बघा छोटे छोटे कासव असत तिकडे, हे बघा. ते व्हाळाक गावतले हे बघ किती आहे बघ.
वर ते बसले.
तुपी एक कासव होत, कासव का नॉर्मल. चला दुसरा काहीतरी बघूया. मीटिंग चालू आहे इकडे, हे बघा कासव मामांची तिकडे मीटिंग चालू आहे.
ह्याच्याकडे दे बोलायला मॅड फिल्डिंग.
कासव बघून झाले, आता बघूया आतमध्ये ह्या साईडला काय असा पक्षी असत.
काय म्हणजे तुम्ही इलेलात ना?
आम्ही इलेलो पण आता इसराक झाला.
काय
एवढे स्पॉट असत तिकडे फिरासारखे, विसरायला होता. तर आता इकडे बघूया काय काय कुठले पक्षी असत ते, नवीन खायचे पक्षी येलेत ते बघूया. पेंग्विन ह्या साईडला. चला आता मग पेंग्विन बघायला जाऊया आपण. हत्ती वगैरे सगळे ह्याच साईडला. पेंग्विन किरीस का गाना सुनेगा नाही. आता आम्ही जातो पेंग्विन बघू. बाकीचे फोटोशूट वगैरे आम्ही केला मगाशी. पेंग्विनच्या इकडे गेलेलो असो, पेंग्विनच्या गेटवर बघू पेंग्विन. गर्दी तर नाही हा, म्हणजे आज असं वाटतं की आमका आरामात बघू भेटती ना.
हम्म
लास्ट टाइम आमका कुत्र्यासारखी गर्दी होती, आज नाही गर्दी.
Welcome, hi guys, welcome.
Penguin हे बघा, हे बघा पेंगू भारी आहेत ना, शिंगटुकले चलतात वर येते का वर चलतात,
ते बघ, वरचे बघ ना.
क्या बता रही है देखो. क्या है बाबू, क्या है, क्या क्या है, क्या है बता दो, क्या है?
भारी दाखवतात केव्हा तेव्हा.
माऊ है.
तर चल पकडे सगळा खाऊची वस्तू असा आहे बघा. पोटॅटो स्विंग, पोटॅटो स्विंग काय हे आता घेतो आम्ही इकडचं आहे बघा, पेरी पेरी ट्विस्ट वाला. हा
चांगली कामारांदे पाचशे.
ही एवढीशी पाणी बॉटल, पकडे पाणी बॉटल आपली भेटता वीस वालीत असली नाही. याची प्राइस किती रुपये असतात हे बघा, सत्तर रुपये पाणी बॉटल.
सत्तर रुपये.
ह्या हकडे सत्तर रुपये पाणी बॉटल भेटली ह्या फूडमध्ये, म्हणजे विचार करा काउंटरला. चला आता आम्ही चाललो पुढच्या साईडला, वाघ बीग बघूया आता. ही असं टाकू चव पण ना, आम्ही असं पकडून धरतलो. सत्तर रुपये का चीज आहे हे, कमालच वाटतं भेंडी. असं वाटतं दुबई बिबई वरून पाणी येईल काय नाही, चवीक तर सेमच हा. कुठे कुठे जायचं आता बघूया.
थ्री डीच्या इकडनं बाहेर निघालो.
तुम्ही इथे आहात, आम्ही इकडे असो.
आज सर्कल इथे मागे होता ना.
तर सरळ जाऊया हरिण बिरीन, अजून बराच फिरायचा आपल्या. चला तो बघा छोटासा पिल्लू आहे इकडे बघा. नाही बारा शिंगाला दुसरा आहे हे, हे बघा.
बाराशे.
आता बघूया वाघ आपण दिसता काय खया तो बघूया. आता वाघच्या आपण इकडे पोचलेले असो, वाघ बघूया कुठे आतो. शोधा शोधा वाघ शोधा. झोपला झोपला वाघ आता झोपलो आहे बघा आतमध्ये.
फोटो काढ ना, फोटो काढ त्याच्यासमोर.
चुकीच्या टायमिंगला येलो, नाही तर हे फिरत असतं इकडे तिकडे. आम्ही इकडे बसलो, कंटाळलो, दमला आहे बघा. आणि इकडे सानिकानी फोटोशूट करतात हे बघा, हे फोटोशूट चालू असा. आम्ही आता वायच्या बसलो, ऊन पण असा मरणाचा आणि दमाक झालेला असा. अजून काय काय फिरायचं असा बघू, अजून काय काय फिरायचा. तरस वगैरे तिकडे असं लांडगा विंडगा असत. वाघ बघितलं पण वाघ झोपलेलो. तर आता बघूया अजून काय काय प्राणी असत ते. चला निघूया, थोडा वेळ विश्रांती करतो ती तोपर्यंत फोटोशूट झाल्याच्या नंतर निघतो. अजून पुढचे तुमका प्राणी दाखवतो. होय.
हे भाई कसलं शुभनाक काढ काढ काढ, मला कसलं दिसता बघ शुभनाच्या मोबाईलात. इधर हमने देखा बिबट्या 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 बिबट्या. ये वाला तरस तरस इकडे झोपलेला आहे बघा. आम्ही इलो दुपारच्या टायमिंगला, सगळे प्राणी झोपलेले आहेत. अस्वल बघूया आता आपण, तो तरी जागवा काय कुठं दिसना झालाय. अस्वल कुठं हाय तो बघा, देखो ना गाइस, वो देखो गाइस, अस्वल उधर है गाइस, वो देखो, ये देखो गाइस, अस्वल उधर बैठेला है तो बघा.
देखो ना, टेढ़ी टेढ़ी है टेढ़ी.
खाता पाना खाता.
डायरेक्टच खाता.
अस्वल जागो असा पण काय जवळ येत नाहीत प्राणी, खाल्याने बिल्याने येत ना मस्तपैकी. ते आता झोपाच्या ह्याच्यात, दुपार पण झालेली आहे, झोपाच्या विचारात जातो ते मस्तपैकी.
ए तो अजून एक राहिलेले पिल्लू हा. नाही नाही.
I am coming soon म्हणजे अजून इलो नाही.
हम लोग आए तो
ट्रेन मध्ये ट्रेन मध्ये
आम्ही लास्ट टाइम इलो ट्रेन मध्ये अर्ध्या वाटेत अगं दिलो, दोन चार दिवसात पोचात मग यावा तुम्ही बघू सिंहाक. सिंह काय इलेलो नाही बघा अजून पण I am coming सून वर मोडवरच असा. आमका वाटलेला सिंह इलो असात म्हणून मी तुमका बोललेले काहीतरी नवीन असा. असा बाहेरून खबर इल्ली की सिंह इलेलो असा म्हणून आम्ही सिंह बघू इलेलो, पण सिंह काय नाही अजून पण. त्याचं ट्रेनिंग सेक्शन चालू आहे, त्याका ट्रेनिंग बिनिंग बाहेरच्या देशासून त्याका नेले नाही जरा फिराक, मग त्याका फिरवून बिरवून ट्रेन बिन करून आणतले. तिकडे आपला गार्डन आहे बघा त्या साईडला, इकडे बसायचा, इथून कल् कल्टी बाहेर डायरेक्ट इकडून एक्झिट. वाईज गार्डन आहे, थोडं वेळ बसूया आणि बाहेर जाऊया. बघा तोफ हा बघा एकदम जुन्या काळातली. हे पण काहीतरी असा रे इंटरेस्टिंग आहे काहीतरी आतमध्ये. हो गार्डन टाईपच हा पण ओपन नाही हा. ह्यो बघा कोण मावसू, ह्यो बघा कोण, काय माहिती कोण हा. अबब हे बघा ह्या वाचामध्ये तुमका समजत कोण तो, आरामात वाचा, पॉज व्हिडिओ करा आणि वाचा कोण तो. आता आम्ही हयसून निघतो बाहेर एक्झिट आणि हयसून आता आम्ही जातलो दादरला. दादरला काय काय त्याका काय काय घेऊचा असा स्थानिक शॉपिंग करूची हा. मग दादरला काय काय शॉपिंग करून आम्ही नंतर जातलो संध्याकाळी मरीन लाईन्सला, म्हणजे थंयचो आम्ही तुमका सनसेट वगैरे दाखवतलो व्ह्यू. मरीन लाईनला पण जरा फोटो बिटो काढूचे असतात, थंय भारी एकदम व्ह्यू येतलो संध्याकाळी. बीचवर जायचं असा तो पण पूर्ण बघा, बीच तुमका दाखवते, व्हिडिओ बघत राहा पूर्ण. आता मी इकडून बाहेर एक्झिट करतो, हे बघा इकडून, आणि मरीन पहिला दादरला, दादरला शॉपिंग करून मग मरीन लाईन्सला. चला तर मग निघूया आता. इकडून आम्ही निघालो, आम्ही आता फ्रुट्स घेतले काकांकडून. आहे ये गाय. दादर ईस्ट झाला, आता वेस्टला जातो. शॉपिंग चालू आहे, जोरदार शॉपिंग चालू आहे यांची. आणि आता शॉपिंग बिपिंग करून आम्ही जातलो ट्रेन पकडून C S T. C S T वरून जातलो आम्ही प्रॉफिट मार्केटला, म्हणजे त्याकडे प्राणी विणी बघू जातलो. कुत्रे मांजरा गावतात ना आपण घेतलेलो त्याकडे जातलो. आणि थंयसून मग मरीन लाईनला. तर आता जातो इकडे बघूया खाली ह्या साईडला काय काय मार्केट आता दादरचा.
चंद्रकोर असे केसात लावते ते बघ. बघ किती रुपये.
कशी कंटाळलो होते.
कंटाळलो नाही तर काय, मॅड झालेले असो आम्ही. हय अक्षरशः आम्ही हैराण झालो. हे बघा फिरतोच आणि बायका नुसती कंटिन्यू शॉपिंग चालूच असा. आम्ही दोघं कंटाळलो इकडे ह्या स्टेशनला. अजून तर दादरला नुसती सुरुवात केली नाही. हयसून आमका अजून जाऊचा मेन आमका काय जरा मरीन लाईनला बघूचा व्ह्यू, म्हणून आमकी जरा इलेलो असं उत्सुकता, बाकी काय नाही. हय सगळं आहे बघा यांचा अजून चालूच आहे बारीक सारीक सगळा शॉपिंग.
अरे मरून घेतलंय ना.
ओटीची पिशवी इकडे घेतायत. काय घेतास?
ते अभि बघूया ना कांदे कापूचे भांडी बिंडी पार्ट्या गावतले.
ही भारी आहे बारकी, ही वाली ही
ना नाही रे, मोठा काय वा कळना नाही.
ही पण तसलीच हा
फायदा उचल बघूया ना ना पुढचा येता हँड हँड काय होता मग?
वड. मग ह्या दाबू का, दाबल्यावर कांदो कापता. वरून दाबलंच ना काय फिरताय असं खालचा असं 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 कांदो कापू वरून दाबत राहायचा. आमच्याकडे असं तिकडे खालच्या रूमवर. आता मी पोचलो सी एस टी. तर बघूया आता इकडे काय काय शॉपिंग करतात ती. आणि इकडून मग जातलो मरीनला. आता जातो मरीन ड्राईव्हला. थंय वायच वेळ थांबतलो रात्रीपर्यंत. गर्दी असतली ट्रेनला, म्हणून आम्ही आता आरामात जातलो. थंय आता विश्रांती करतलो. दमलो चलान चलान. दादर मार्केट झाला, राणीची बाग झाला, आता थंय मरीन ड्राईव्हला थोडा वेळ बसतो आणि मग जातलो. चला बघूया आता मरीन ड्राईव्हचो व्ह्यू कसो हा रात्रीचो, एकदम भारी लाइटिंग बिटिंग असतं त्यामुळे मस्त वाटतला. तर आता जाऊया तिकडे चालत चालत, इकडून जवळच हा, मग बघू तिकडे. त्याची
ठीक आहे.
ही वाली दाखव, ही वाली दाखव. नाही नाही ती ती मोठी
शंभर चारशे पन्नास.
हा भारी हा.
इसमें भी है.
ह्याचे किती म्हणतात?
चारशे पन्नास.
चारशे पन्नास.
कसं?
थांबा ये देखो गाइस, खतरनाक काढतील पेंटिंग.
टेस्ट कर.
छोले भटुरे.
कोण टेस्ट कर.
आता निघालो आम्ही घराकडे सी एस टी वरून. जरा नाश्ता बिष्टा केलो, जेवलो बिवलो आणि आता निघालो बस सी एस टी वरून. आपण फास्ट ट्रेन पकडलो डोंबिवली, जातो आता घराकडे. तर व्हिडिओ आवडलो असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि राणीची बाग कशी वाटली तुमका सांगा नक्की कमेंटमध्ये. तर अजून एक उद्या ब्लॉग येतो, तो पण बघा नक्की तुम्ही. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगला.